नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या Annadata Agrotech चॅनलवर खूप खूप स्वागत. मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजना अंतर्गत मिळणाऱ्या फवारणी पंपाच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आज मी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, मोफत फवारणी पंपाचे वाटप आता सुरू झालेले आहे. तुम्ही जर महाडीबीटी पोर्टलवर फवारणी पंपासाठी अर्ज भरलेला असेल आणि महाडीबीटीच्या निवड प्रक्रियेमध्ये तुमची निवड झालेली असेल तर तुमच्या रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवर एक मेसेज सुद्धा आलेला असेल. मित्रांनो, अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला आलेला असेल तर तुम्हाला 100% मोफत बॅटरी ऑपरेटर स्प्रे पंप मिळणार आहे. एकही रुपया तुम्हाला त्यासाठी द्यावा लागणार नाही. मात्र यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. तुम्हाला एक अर्ज भरावा लागणार आहे आणि त्या अर्जासोबत तुमचे काही कागदपत्रे तुम्हाला जोडून द्यावे लागणार, तेव्हाच तुमचा हा फवारणी पंप 100% अनुदानावरती उपलब्ध करून दिला जाणार. तर मित्रांनो, नक्की कोणता अर्ज भरायचा आहे, तो कुठे सादर करायचा आहे, त्यासोबत कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, चला बघूया 100% अनुदानावरील बॅटरी ऑपरेटर स्प्रे पंप मिळवण्यासाठी कोणता अर्ज भरावा लागेल, काय प्रोसेस करावी लागेल याबद्दलची सविस्तर माहिती आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचा आहे. आता हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळेल याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला सांगते. मित्रांनो, तुमच्या कृषी ऑफिसमध्ये हमीपत्र उपलब्ध करून दिले जाईल. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे हमीपत्र डाउनलोड करू शकता. परंतु मित्रांनो, हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या तालुक्यानुसार असणार आहे, त्यामुळे तुमच्या तालुका कृषी ऑफिसमध्ये जाऊनच हे हमीपत्र उपलब्ध करून घ्या. हे हमीपत्र तुमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी कशा पद्धतीची माहिती भरायची आहे बघा. सन 2024 ते 25 राज्य पुरस्कृत कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकाची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप मला नामे, म्हणजेच या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. ज्या शेतकऱ्याच्या नावाने ही लॉटरी लागलेली आहे, ज्या शेतकऱ्याच्या नावाने अर्ज केलेला होता त्या शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर शेतकरी कुठले रहिवासी आहे, राहणार मोजे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गावाचे नाव टाकायचे आहे. गावाचे नाव टाकल्यानंतर तुमचा तालुका आणि जिल्हा या ठिकाणी आधीच लिहिलेला असतो. मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा ऑलरेडी यावर प्रिंट करून आलेला असतो, त्यासाठीच तुम्हाला हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या कृषी ऑफिसमधूनच द्यायचं आहे. मित्रांनो, यानंतर खाली तुम्हाला तुमचा तालुका, सर्वे क्रमांक टाकायचा आहे. आता या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं गाव, सर्वे क्रमांक टाकल्यानंतर पुढे काय माहिती दिली आहे बघा. मला कापूस सोयाबीन पिकासाठी बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप सुस्थितीत मिळाला असून सदरील फवारणी पंपाचा मी दुरुपयोग करणार नाही व विक्री करणार नाही. सदरील फवारणी पंपाचा दुरुपयोग केल्यास किंवा विक्री केल्यास शासनाच्या नियमानुसार मी योग्य कार्यवाहीस पात्र राहील याची मला संपूर्ण जाणीव आहे. याकरिता हमीपत्र लिहून देण्यात येत आहे.
तर मित्रांनो, हे हमीपत्र भरून दिल्यानंतर हमीपत्र भरून दिल्याचे ठिकाण टाकायचे आहे, तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, हमीपत्र भरल्याचा दिनांक टाकायचा आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे नाव टाकून मोबाईल नंबर टाकून शेतकऱ्याची स्वाक्षरी करायची आहे किंवा शेतकऱ्याचा अंगठा असेल तर अंगठा द्यायचा आहे. आणि मित्रांनो, या अर्जासोबत तुमच्या सातबाराची प्रिंट आणि शेतकऱ्यांच्या आधार कार्डची प्रिंट हे दोन डॉक्युमेंट जोडायचे आहेत. आता हे डॉक्युमेंट जोडल्यानंतर हे हमीपत्र तालुका कृषी ऑफिसमध्ये तुमच्या गावातील असलेल्या कृषी सहाय्यकाकडे सादर करायचं आहे. मित्रांनो, हे हमीपत्र तुम्ही सादर केल्यानंतर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून योग्य ती प्रोसेस केली जाईल आणि लवकरात लवकर तुम्हाला तुमचा फवारणी पंप उपलब्ध करून दिला जाईल. तर मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजना अंतर्गत मिळणाऱ्या फवारणी पंपाच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आज आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.